खिचडी संघटनेचा.
शालेय पोषण आहार संघटनेचा, शालेय पोषण आहार संघटनेचा. आमची खिचडी आमच्या हक्काची, आमची खिचडी आमच्या हक्काची. आमच्या मागण्या पुऱ्या केल्याच पाहिजे,
केल्याच पाहिजे, केल्याच पाहिजे.
खिचडी आमच्या हक्काची.
खिचडी कामगारांचा.
आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे ह्या सरकारचं करायचं काय? अरे ह्या सरकारचं करायचं काय?
आंदोलन चालू आहे, काय मागणी आहेत, काय प्रकरण आहे?
आमच्या मागण्या आहेत त्या की 10 महिन्याच्या ऐवजी 12 महिने दिलं पाहिजे आणि ते करारनामा जे आहे 10 महिन्याचा ते रद्द झाला पाहिजे.
काय करारनामा आहे ते?
करारनामा 10 महिन्याचा हे मुख्याध्यापक आमच्याकडून लिहून घेतात आणि 10 महिने झालं की तुम्हाला आम्ही काढणार म्हणतात. अहो 83 रुपये कुठं, त्या 83 रुपयावर सुद्धा 10 महिने, 10 महिन्याचे आमच्याकडून काय पण लिहून घेतात.
शासनाकडे एकच अशा मागण्या आहेत की आमच्या, की आम्हाला शालेय पोषण आहार कामगारांना जी त्यांनी 10 महिन्याचा मानधन देतात त्याच्याऐवजी मानधनाऐवजी वेतन आम्हाला 12 महिन्याचं द्यावं ही प्रथमतः आम्ही शासनाकडे मागणी मान्य करतो देत आहेत. तसेच जी आम्हाला जून 2024मध्ये त्यांनी आम्हाला विनंती आश्वासन दिलं होतं की 1000 रुपये मानधन तुमचं वाढवून देऊ, ते पण आम्हाला आजपर्यंत अद्याप मिळालेलं नाही. ती सुद्धा शिक्षण मंत्री असो किंवा मुख्यमंत्री यांनी विचार करून ते आमचं 1000 रुपयाचं जे मानधन त्यांनी देऊ केलेलं होतं ते सुद्धा या जून 2025पासून त्यांनी आम्हाला देण्यात यावं. तसेच ज्या महाराष्ट्र राज्यामध्ये जी कामगार काम करतात ते एकदम गरीब आणि गरजवंत आहेत, त्यांना कुठलीही भात शिजवण्याच्या व्यतिरिक्त कुठलीही कामं शासनाने त्यांना सांगू नयेत. आणि तसेच त्यांना जी दुसरी इतर कामं आहेत ती शासनाने कुठल्या पद्धतीचे काय सांगायचं का?
कामं काढून लावली शाळेमध्ये?
शाळेमध्ये आम्हाला भाताच्या ऐवजी आम्हाला झाडाची स्वच्छता करणे, परिसर स्वच्छ करणे, झाडातलं तण काढणे, टॉयलेट बाथरूम साफ करणे, इतर जो परिसर आहे शाळा परिसर तो स्वच्छ करणे, ही ही सगळी कामं आम्हाला प्रथमतः करायला सांगते. ती कामं न करता आम्हाला फक्त शासनाने स्वच्छ आणि सुंदर असा भात करायला लावावा ही प्रथमतः शासनाकडे आमची विनंती आहे. तसेच ज्या तामिळनाडू राज्याच्या धर्तीवर जे मानधन आहे ते त्या तेथील कामगारांना 18,000 रुपये मानधन आहे, त्या धर्तीवर मानधन महाराष्ट्र राज्याच्या कामगारांना मिळावं ही सगळं प्रथमतः त्यांना विनंती आहे आमची.
आपली मागणी काय असणार आहे मग शेवटी?
शेवटी आमची एकच मागणी की आमच्या मानधनात प्रथमतः जी दिलेलं आश्वासन आहे त्यांनी ती शासनाने पूर्ण करावे आणि आम्हाला ज्या तामिळनाडू कर्नाटक राज्याच्या धर्तीवर आम्हाला 18,000 रुपये मानधन द्यावं, 10 महिन्याच्या ऐवजी 12 महिन्याचं वेतन त्यांना आम्हाला द्यावं.